श्री स्वामी समर्थ. श्री हनुमान जन्मकथा. एक अंजना नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम बघून भगवान इंद्र तिच्यावर खुश होते आणि तिला बोलावून हवं ते मागायला सांगतात. तेव्हा अंजना सांगते की हे देवा, तुम्ही मला भेटलेल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा ब्रह्माजींनी विचारल्यावर अंजनाने सांगितले की ती एकदा पृथ्वीवर बालक रूपामध्ये खेळत असताना तिने एक वानराला तपस्या करताना बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले म्हणून ती त्याच्यावर काही फळ फेकले. त्यामुळे त्यांची तपस्या भंग झाली. त्या ऋषीने डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला श्राप दिला की ती कोणाच्या प्रेमात पडेल तर त्या क्षणी ती वानर बनेल. तेव्हा तिने घाबरून त्या ऋषीला प्रार्थना केली की त्यांनी त्यांच्या श्रापापासून तिची मुक्ती करावी. तेव्हा ते ऋषी तिला सांगतात की मी हे श्राप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी माणूस असेल. हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात की हे अंजना, मी तुला या श्रापापासून मुक्त करू शकत नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तेथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवाची उपासना कर. पुत्र जन्म झाल्यावर तुला या श्रापापासून मुक्तता मिळेल. अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागते. एके दिवशी दूर एक मनुष्य वाघासोबत युद्ध करताना दिसतो. ती त्याच्या प्रेमामध्ये पडते. त्या माणसाने तिच्याकडे पाहता क्षणी अंजनाचे वानरामध्ये रूपांतर होते. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्याजवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या श्रापाबद्दल सांगते आणि त्यांच्याकडे बघते. तेव्हा तिला तो वानरमुखी मनुष्य सांगतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो की तो माणूस नाही, तो वानरांचा राजा केसरी आहे. त्याला भगवान शिवांकडून वरदान भेटलं आहे. त्याने तिला त्यांच्यासोबत लग्न करायला सांगितले. अंजना आणि केसरीने जंगलात जाऊन लग्न केले आणि ते तेथे एकत्र राहू लागतात. भगवान ब्रह्माने सांगितल्याप्रमाणे अंजनाने पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा करते. तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात की ते तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषींनी दिलेल्या श्रापापासून तिची मुक्तता होईल. एके दिवशी अंजना भगवान शिवांची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत असतो. तेव्हा अग्निदेव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पायस देतो आणि त्याला त्यांच्या पत्नींना द्यायला सांगतो. राजा दशरथ त्याची मोठी पत्नी कौशल्याला पायस देत असताना एक घार थोडं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणतात.
वादळामुळे ते पायस ओंजळ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते. भगवान शिवाचा प्रसाद समजून अंजनाने ते पायस प्राशन करते. काही दिवसांनंतर अंजनाने वानरमुखी पुत्राला जन्म देते. हे बघून राजा केसरी खूप आनंदित होतो. पुत्रजन्मामुळे अंजना ऋषीने दिलेल्या श्रापापासून मुक्त होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. हनुमंत जन्माची घटना सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमा मंगळवार या दिवशी घडलेली आहे, म्हणून या दिवशी हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. मारुतीला हनुमान का म्हटले जाते? एके दिवशी मारुती खेळत असताना त्याला सूर्य दिसतो. त्याला तो एका फळासारखा वाटतो, म्हणून तो सूर्याच्या दिशेने उड्डाण करू लागतो. सूर्यदेव मारुतीला येताना बघतो, म्हणून तो आपले प्रखर किरणे वाढवतो, पण बालक मारुती सूर्याकडे उडत जातो. हे बघून घाबरून सूर्यदेव इंद्राकडे जातो आणि त्याला सगळी हकीकत कथन करतो. तेव्हा इंद्रदेव मारुतीजवळ जाऊन त्याला समजवायचा प्रयत्न करतो की हे फळ नाही, ते सूर्यप्रकाश देणारा सूर्य आहे. तू जेथून आला आहे तेथे परत जा. पण बालक मारुती त्यांच्याकडे दुर्लक्ष करून परत सूर्याकडे उडत जातो. हे बघून इंद्र क्रोधित होतो आणि तो मारुतीच्या दिशेने वज्र फेकतो. त्यामुळे हनुवटी छाटली जाते आणि तो पृथ्वीवर पडतो. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवाला मारुती मूर्छित पडलेला दिसतो. हे बघून तो क्रोधित होतो आणि विचारतो, हे कोणी केलं? पण कोणाकडून उत्तर मिळत नाही, म्हणून तो मारुतीला घेऊन पाताळात जातो. त्यामुळे पृथ्वीवर वायू म्हणजे हवा वाहणे थांबते. त्यामुळे पृथ्वीवर पशु, प्राणी, मानव मरू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्माकडे जातो आणि त्यांना सगळी हकीकत कथन करतात. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवाला घेऊन पाताळात जातात आणि वायुदेवाला पृथ्वीवर परत चालण्यासाठी विनंती करतात, पण वायुदेव पृथ्वीवर येण्यास नकार देतात. तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करतात आणि मारुतीला वरदान देतात की कोणतेही शस्त्र त्याला मारू शकणार नाही. आणि इंद्रदेव बोलतात की आजपासून मारुती चिरंजीवी राहणार आणि त्याच्या हनुला वज्रने छाटले म्हणून मारुतीला हनुमान असे म्हटले जाईल. हनुमंताचा रंग शेंद्री का आहे? एकदा सीता स्नान झाल्यावर कपाळाला शेंदूर लावते, तेव्हा हनुमान त्यांना कारण विचारतात. सीता सांगते की रामाचे आयुष्य वाढण्यासाठी त्या शेंदूर लावतात. हनुमान रामाचा परमभक्त म्हणून हनुमान सर्व अंगाला शेंदूर लावतात, म्हणून हनुमंताचा रंग शेंद्री आहे. हनुमंताला शेंदूर आणि तेल का अर्पण करतात? हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना भरत त्यांना बाण मारतो, तेव्हा त्यांच्या पायाला दुखापत होते, तेव्हा ते शेंदूर आणि तेल लावतात, त्यामुळे त्यांची दुखापत बरी होते, म्हणून हनुमानाला शेंदूर आणि तेल वाहतात.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.